नमस्कार, आज आपण कुरकुरीत अशी शेव बनवणार आहे. त्यासाठी आपण लसूण घेतला आहे, दहा ते पंधरा पाकळ्या आपण लसूण घेतला आहे सोलून. दोन चमचे आपल्याला जिरे घ्यायचे आहे, तीन चमचे ओवा, आणि आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी टाकून आपल्याला बारीक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला त्याचं पूर्ण पाणी आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि त्याचं ते राहिलेलं असतं वरती चोथा, तो आपल्याला तसं भाजीला कुठल्या पण भाजीला वापरू शकता. आणि मी बेसन पीठ घेतलं आहे, एका साईडला मी गिरणी गिरण लावली, ते दाखवत आहे तुम्हाला. घरी आपल्या बेसन पीठ मी तयार केलं आहे हरभऱ्याच्या डाळीचं गिरणीतून. आणि त्यासाठी मी पाच कप मी का बेसन पीठ घेतलं आहे, लाल मिरची घेतली आहे, काश्मीरी लाल मिरची, हळद, चवीनुसार मीठ आणि हे आपण बारीक केलेले आहे मिक्सरमध्ये ते बारीक त्याचं पाणी घेतलं आहे. आणि पाचच चमचे आपल्याला तेल टाकायचं, ते पण खाण्याचे चमचे आहे त्या त्याचं आपल्याला तेल टाकायचं आहे आणि सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि असं पातळच मळायचं आहे. आणि थोडंसं पाच मिनटं पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आणि पातळच असं पाहिजे ना आपल्याला. सोऱ्यामधून पटक्यान शेव तयार होते, म्हणजे शेव तयार करण्यासाठी पटक्यान, त्यासाठी आपल्याला पातळच आपल्याला पीठ करायचं आहे. चला आता सोऱ्याला मी तेल लावून घेते. तेल तापायला ठेवलं आहे कढईवर. असं मी जाड सोऱ्या तार वापरते शेवसाठी, मग आपण बारीक पण लावू शकता. हे असं बारीक आणि असं तेल लावून घेतल्यानंतर चमच्याने हे करून घ्यायचं. जाड शेव करायला कसं जाड जाडच तार येते. परत मी आता बारीक तार लावली आहे त्याला आणि असं भरून घ्यायचं कढईमध्ये. बघा, बघू शकता तुम्ही तेल गरम झालं आहे, असं टाकून घ्यायचं आणि आपल्याला एकदम आल्हत असं झाऱ्याने हे करून घ्यायचं आहे, उलटी करून घ्यायची आहे, नाही तर तेल उडल्या उडतं. हे बघू शकता तुम्ही अशी शेव तयार केली. सर्व मी शेव तयार करून घेते, आता तुम्हाला दाखवते. एकदम कुरकुरीत अशी शेव तयार आपली. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला हे बघा, एकदम असं आल्हत आपल्याला शेव कढईमध्ये तयार शेव करायची आहे अशी सोऱ्याने.
आणि आपल्याला फक्त ते पा तेल तेलामध्ये बुडायचं आहे, आपल्याला दाबायचं नाही. हे बघा, तेलामध्ये फक्त तेल त्याच्यावर आणि पूर्ण ते तेल असं पूर्ण त्याच्यावर आलं, एकदम आलं टाका काढाय उलटी करायची आपल्याला, नाही तर ते तुटल्या जाते, जा सुट्टे सुट्टे तारा तयार होतात त्याच्या. हे बघा, एकदम अलगद हाताने आपल्याला अशी करून घ्यायची आहे. आणि जास्त पण नाही, मिडियम गॅसवर ठेवायची आपल्याला, मोठा गॅस करायचा नाही, मिडियम गॅसवरच होऊन द्यायची तयार शेव. आणि थोडं अलगद आपल्याला नंतर दुसऱ्यांदी उलट उलटल्यानंतर अलगद दाबायचं. हे बघा शेव कशी तयार झाली बघा, किती छान कलर पण छान आला आहे. हे बघा, हे बघा आपली शेव तयार एकदम कुरकुरीत. हे बघा तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मी कसं एका दिवशी सर्व फराळ बनवलं, त्यासाठी माझ्या पिठाच्या आत आहे.